बोल त्या वरखेडच्या आईच्या नावानं चांग भलं, बोल त्या लखाईच्या नावानं चांग भलं. जय श्रीराम. नमस्कार सर्व महाराष्ट्रातील सर्व जनतेला तुमच्या या नवीन यूट्यूब चॅनलचा नमस्कार. मित्रांनो, आम्ही यश गव्हाणे स्टुडिओ एक नवीन चॅनल चालू केलेला आहे. यामध्ये आम्ही जेवढे तीर्थस्थळ आहे त्याची अगदी छोट्यातली छोटी माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचणार आहोत, हा आमचा उद्दिष्ट आहे. तर आज आम्ही नेवासा तालुक्यातील वरखेडची देवी, जी नवसाला पावणारी देवी आहे, अतिशय जागृत आहे. कोकणातली देवी नेवासा तालुक्यात गोदावरी काठेवर कशी आली व तिथंच का थांबली याची पूर्ण माहिती आम्ही या व्हिडिओद्वारे तुम्हाला पोहोचविणार आहोत. आणि तेथील ग्रामस्थांची जी तक्रार आहे, प्रथमच आम्ही हा नवीन प्रयोग चालू करत आहोत. याबद्दल इतर चॅनल्स भरपूर पाहिले असतील की त्यामध्ये फक्त व्हिडिओ दाखवले जातात, परंतु जाताना देखील आपल्याला किती त्रास सहन करावा लागतो, काही ग्रामस्थांची देवस्थानची देखील काही मागणी असती, ती काय मागणी आहे व त्या देवीचं काय महत्त्व आहे ही पूर्ण माहिती आम्ही तुम्हाला या चॅनलद्वारे दाखवणार आहात. तर शेवटपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ अवश्य पहा व यश गव्हाणे स्टुडिओ यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व या पुढील काळामध्ये नवनवीन व्हिडिओ पहा. धन्यवाद. नमस्कार माऊली, मी आता उभा आहे संभाजीनगर नगर हायवेवरती. खडका फाटा म्हणून स्टॉप आहे. इथून 18 किलोमीटर वर जे जायचं आहे वरखेड देवी. आपण वरखेडमध्ये आलेलो आहोत. ही वरखेडची कमान आहे देवीची आणि वरखेडच्या देवीच्या मागच्या साईडनेच आपल्याला तर नदीकडे जायचं आहे. हे इथं मंदिर आहे, हे मंदिरची मागची बाजू आहे. हे मंदिर तुम्ही पाहू शकता, महालक्ष्मी देवी मंदिर. तर हा जो रस्ता आहे हा आपल्या गोदावरी नदीकडे, त्याला गंगा म्हणतात. प्रथम तिकडं जाऊन भक्त आंघोळ करतात. आपण आता गंगा नदीवर आलेलो आहे, नदीच्या काठाला. या ठिकाणी जेवढे भक्त आहेत ते लांबून लांबून येतात, महाराष्ट्रभरातून येतात, फार तिथं स्नान करतात.
डोळे पुरणार नाही इतकं त्याला पाणी आहे, तुमची नजर पुरणार नाही इतकं लांब लांबपर्यंत पाणी आहे या धरणातलं. हेच पाणी जाऊन आपल्या पैठणची जायकवाडी धरण आहे तिथं मिळतं. तुम्ही पाहू शकता इथं असंख्य भक्त आहे, त्या नदीमध्ये आंघोळ करतात व वरखेडच्या आईचे दर्शन घेतात. नमस्कार माऊली, आत्ताच आम्ही गंगेतून स्नान करून आलो आहे. सोबत आमचे मित्र माऊली आहेत आणि आम्ही उभे आहोत आता आईच्या दरबारात, जी भक्ताच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी. या ठिकाणी मुंबई, कोकण, पूर्ण राज्यभरातून खूप भाविक येत असतात. मंदिराच्या पुढंच आम्ही उभा आहोत, तुम्ही पाहू शकता. अप्रतिम असं डोळ्याला दिपल असं मंदिर आहे. आता यानंतर आम्ही तुम्हाला आतमध्ये जाऊन जो मानपान दिला जातो, पहिला मानपान गाडीवाल्याला दिला जातो, मांगीर बाबाला दिला जातो व ज्यांचे ज्यांचे नवस असतात ते इथं फेडले जातात. आईचं दर्शन देखील तुम्हाला आम्ही दाखवतो. अगदी जे हायवे आहे आपला संभाजीनगर औरंगाबाद, तिथून 18 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. तुम्हाला आता आतमध्ये आम्ही दर्शन घडवतो आईचं. तर चला आमच्यासोबत, तुम्हाला दर्शन घडवतो. या ठिकाणी तुम्ही खरेदी करू शकता. आपलं जे देवीला जे मानपान लागतं आपल्याला, नारळ, खणा नारळाची चोळीची जी ताटं असते ते अशा पद्धतीने, या पद्धतीने असं घ्यावं लागतं आपल्याला. या पद्धतीने सर्व सुविधा आहे इथं. या गावातले लोक देखील खूप प्रेमळ आहेत, ते पाहू शकता. तर या ठिकाणी जे आईसाठी आपल्याला जे साहित्य लागतं, ओटीचं, जे आणखीन जे हळद कुंकू जे असतं, ते सगळे म्हणजे भक्तांच्या सोयीसाठी जे बसलेले असतात ते सर्व दाखवतात त्यांच्यासाठी. आता पहिला आपण द्वारामध्ये आलो आईच्या. आता पहिला आपल्याला आईचं जे गाडीवान आहे त्यांना मानपान द्यायचं आहे. तर पहिला आपण त्यांना मानपान देऊ आपण. या ठिकाणी आईचं गाडीवान आहे, यांना पहिला मान दिला जातो. इथं शेंदूर, हार व नारळ फोडला जातो पहिला.
सिंदूर या ठिकाणी असं तेल आणि सिंदूरला वाहिलं जातं. गाडीवानाला पहिला मान द्यावा. या ठिकाणी आपण नारळ फोडणार आहे. आता गाडीवानाला आपण प्रसाद ठेवू. बोल त्या गाडीवानाच्या नावानं चांग बोल. आता गाडीवानाचं मानपान दिल्यानंतर आपल्याला आतमध्ये आईचं दर्शन घ्यायचं आहे. दर मंगळवारी शुक्रवारी जास्त प्रमाणामध्ये गर्दी असते. बोल त्या वरखेडच्या आईच्या नावानं चांग बोल. या ठिकाणावर असे इथं भाविकांची दर्शन घेण्यासाठी नंबर लावले जातात. मार्च एप्रिल मध्ये इथं लाखोच्या संख्येने बोकड कापले जातात. या ठिकाणी बोल त्या लखाबाईच्या नावानं चांग भलं. नवसाला पावणारी आपली वरखेडची आई तिच्या दर्शनाला आपण आलेलो आहोत. डोळे दीप्ती आपले असं तिचं रूप आहे, तुम्ही पाहू शकता. बघा या ठिकाणी जे आहे डोळे दिपतील असे तिचं रूप आहे. असं भव्य दिव्य रूप आहे. हे जे पुजारी आहेत सगळे इथं तिचं मानपान देतात. या पद्धतीने तिचं मानपान दिला जातो. तुम्हाला त्यांचं मी जवळून दर्शन घडवतो. जवळून दर्शन घडवलं, जवळून दर्शन घडवलं जाईल. असं मन भरून तुम्ही तिचं दर्शन घेऊ शकता. पूर्ण असं आईच्या नावानं पूर्ण मन भरून तिचं दर्शन घ्या तुम्ही. दोन्ही दोन्ही मूर्ती आहे इथं. हे नवसाला पावणारी जी आई आहे तिचं आतून एकदम तुम्ही दर्शन घेऊ शकता. सगळं अतिशय सुंदर सगळ्यांचं घर पूर्ण मंदिर जे आहे आतमध्ये पूर्ण अतिशय दर्शन आहे त्याचं.
तुमचं नाव काय तुमचं?
आपण आईच्या दरबारामध्ये आलेलो आहोत. आईच्या दरबारामध्ये तुम्हाला मी दर्शन घडवतो पूर्ण असं. अतिशय डोळ्याला असं मनमोहक रूप जे आहे तुम्ही पाहू शकता. जे आईच्या डोळ्यातलं जे तेज आहे ते तुम्हाला दिसल. अप्रतिम असं तिचं रूप आहे तिचं, ते तुम्हाला पाहायला भेटेल. या ठिकाणी दुसरी एक जी आईची मूर्ती आहे पाहू शकता. अप्रतिम असं रूप आहे, डोळ्याला असं दिपल असं रूप आहे तिचं. या ठिकाणी जे सेवेकरी आहे सर्व, हे सर्व सेवेकरी आहेत, हे सर्व याची सेवा करतात. आपण या कमिटीचे जे अध्यक्ष आहे यांच्याशी आपण दोन संवाद साधणार आहोत. सर, आपलं नाव सांगा आणि थोडी आईविषयी माहिती द्या.
कडू पाटील गोरे देवस्थान सचिव. आज आमचं देवस्थान हे जागृत देवस्थान आहे आणि अनेक महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरून जवळजवळ दररोज कमीत कमी 1000 2000 वाराच्या दिवशी, आज मंगळवार आहे, आज कमीत कमी 5 ते 6 हजार लोक असतील. पण आमच्या प्रशासनाकडून आम्हाला वरखेड, शिरसगाव ते वरखेड रस्त्याची आणि जागेची खूप दुरावस्था आहे आमची. आम्ही वारंवार त्याच्यावर तक्रार करून सुद्धा आमच्या देवस्थानच्या, आमच्या गावाची काही दखल घेतलेली नाही आतापर्यंत. कुठल्या सरकारनं घेतली नाही, कोणत्या खासदार आमदार सुद्धा कोणीच काही दखल घेतलेली नाही. पुढं चैत्रवद्य पंचमी 28/4 आमची मोठी यात्रा आहे वरखेड देवीची. आज जवळजवळ त्या यात्रेसाठी 4 ते 5 लाख भाविक येतात. त्या यात्रेकडची गैरसोय होते या रस्त्यामुळं आणि या जागेमुळं. आतापर्यंत आम्ही जवळजवळ जागेसाठी प्रस्ताव दिलेला आहे, त्या प्रस्तावाचं सुद्धा काही झालेलं नाही आणि रस्त्याचं सुद्धा वारंवार आमदार असेल, खासदार असेल, सर्वांकडे विनंती केलेली आहे, तरी सुद्धा अजून आमच्या कामाची कोणी दखल घेतलेली नाही.
समस्त वरखेड ग्रामस्थ देवीच्या वतीनं आज यांनी आमचा सत्कार केला, त्याबद्दल मी अध्यक्ष साहेबाचे आभारी आहोत. धन्यवाद. बोल त्या वरखेडच्या आईच्या नावानं चांग भलं, बोल त्या लखाईच्या नावानं चांग भलं. लाखोच्या संख्येने, हजारोच्या संख्येने इथं भाविक भक्त येत असतात. अप्रतिम असं मंदिराचं बांधकाम झालेलं आहे. जवळपास अशी बांधकाम झालेलं आहे. नवसाला पावणारी तर देवीचं दर्शन झाल्यानंतर आपला जो शेवटचा मान आहे तो मांगीर बाबाचा, तो मांगीर बाबाचा आपल्याला मान द्यायचा आहे. आता आपलं दर्शन झालेलं आहे वरखेडच्या आईचं. आता आपण जवळच लगेच आपल्याला मांगीर बाबाचा आपल्याला मानपान द्यायचं आहे. या ठिकाणी मंदिर आहे, अगदीच या मंदिराच्या शेजारीच मांगीर बाबाचं मंदिर आहे. या ठिकाणी मांगीर बाबाला मान दिला जातो असा. या ठिकाणी मांगीर बाबाला आपण मानपान देणार आहोत. बोल त्या मांगीर बाबाच्या नावानं चांग भलं. आता दर्शन आमचं पूर्ण दर्शन झालेलं आहे. पहिलं मानाचं जे होतं आपलं गाडीवानाचं दर्शन घेतलेलं आहे आपण, तुम्हाला गाडीवानाचं दर्शन घडवलंय. त्याच्यानंतर वरखेडच्या आईचं दर्शन घडवलंय आणि आत्ताच मांगीर बाबाचं मानपान दिलंय. आता आम्ही घरच्या दिशेने निघणार आहोत. आपण या नेवासा तालुक्यातील वरखेड गावाला अवश्य अवश्य भेट द्या. अगदी तुमची जी मनात इच्छा आहे, जी तुमचे नवस आहे, इथं येऊन बोला तुम्ही. 1001% सगळे नवस पूर्ण होतात. नवसाला पावणारी ही आई आहे. तुम्ही व्हिडिओ पहा. आमचा नवीन चॅनल आम्ही चालू केलेला आहे, यश गव्हाणे स्टुडिओ. या चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे शेअर करा व एकदा अवश्य या वरखेड देवीच्या दर्शनाला या व तुमचं जे नवस आहे, जी इच्छा आहे ती पूर्ण इथं सांगा व ती पूर्ण करा. बोल त्या वरखेडच्या आईच्या नावानं चांग भलं.
यात्रेत आहे ना? या रे, किती आल्या त्या? आल्या.